Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भानं जे अपडेट आहे ते अपडेट आपण या समोर सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व 1,35,000 जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहे या सर्व विद्यार्थ्यांनी आझाद मैदानावरती एक आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये सर्व विद्यार्थी सहभागी झाले, परंतु यामध्ये आपला कोणताही तोडगा निघाला नाही, कोणतेही मंत्री संत्री आपल्याला भेटायला आले नाही. नेमकं त्यावरती काय उत्तर आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं नाही, आपल्या मागण्या काय आहेत हे सुद्धा समजून घेतलं नाही. परंतु काही जी MLA आहेत, आमदार आहेत, यांनी मात्र सभागृहामध्ये आपल्या वतीनं जी काही बातचीत झाली आणि चर्चा लक्षवेधी ज्या वेळेला लावली होती आणि त्यावरती बोलण्यात आलं, त्या वेळेला मंगलप्रभात लोढा आहेत, कौशल्य जे उद्योजकता मंत्री आहेत, त्यांनी उत्तर दिलं की मी परमनंट करण्याबद्दल कुठेही काही बोललेलो नाही आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की ही प्रशिक्षणाचं काम आहे आणि हे तुम्हाला प्रशिक्षण समजून घेणार आहात, म्हणजे प्रशिक्षणच करून घ्यायचं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री यांनी हा कार्यकाळ तुमचा 5 महिने वाढवलेला होता आणि हा टोटल 11 महिने झाला आणि पुढच्या महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्यात काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ, इतर जे आस्थापना आहेत शिक्षण विभाग सोडून या सर्व आस्थापनांचा कार्यकाळ विद्यार्थ्यांचा संपत आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांना दिलेला शब्द जो निवडणुकीपूर्वी किंवा निवडणूक झाल्यावरती दिलेला शब्द पाळावा, कारण मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी स्वतः आणि दिलेले शब्द आहेत, बोललेले शब्द आहेत, ज्यात रेकॉर्डेड आहेत, व्हिडिओ आहेत, ज्या वेगवेगळ्या सभेमध्ये बोलताना त्यांनी बोललेले आहेत की आम्ही तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना 50% तर विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी प्रशिक्षण झाल्यावरती परमनंट करू, त्याच ठिकाणी आम्ही काम देऊ, तुम्हाला जर त्याचं काम आवडलं तर, असं सुद्धा त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. मग या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपण बोललेल्या आहेत आणि यावरती आपण विचार सुद्धा करत नाही. याच उद्देशानं आणि हे जे शब्द आहेत हे शब्द पाळावेत म्हणून खुद्द तुकाराम बाबा यांनी 1 ऑगस्ट पासून आमरण उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे आणि या माध्यमातून वेगवेगळ्या जिल्ह्यातील म्हणजेच आपले महाराष्ट्रातील जे 36 जिल्हे आहेत या 36 जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना म्हणजेच युवा कार्य प्रशिक्षणार्थींना आणि जे जिल्हा अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, संपूर्ण कार्यकारिणीच्या वतीनं विद्यार्थ्यांना आव्हान आहे की आपली मागणी पूर्ण करण्यासाठी आपल्याला यासाठी लढा देणे आहे. याच भूमिकेवरती आपले तुकाराम बाबा ठाम आहेत आणि दिलेला शब्द यांनी पाळावा, कारण नाही तर यांच्यावरती गुन्हे दाखल करावे, म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंगलप्रभात लोढा जे कौशल्य उद्योजकता मंत्री आहेत की यांनी युवकांची, युवा कार्य प्रशिक्षणार्थींची बोलून आणि हे व्हिडिओ सुद्धा त्या ठिकाणी दाखवता येणार आहे. आणि याच माध्यमातून त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे असे मत जे आहे ते तुकाराम बाबा यांचं आहे. आणि आपण लाईव्ह विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी बघितलेलं असेल आणि ज्या ज्या वेळेला तुकाराम बाबा हे बोलत आहेत तर ते आपले जे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थीचा ग्रुप आहे, इतर जी ग्रुप्स आहेत जिल्ह्यांची, त्यावरती आपल्याला हे व्हिडिओ पाहायला मिळतात. याच माध्यमातून आपण सुद्धा एकजुटीने जर राहिलं तर आपल्याला नक्कीच न्याय मिळेल. कारण वारंवार मी सांगतो आहे की महाराष्ट्रात जर आपल्याला कोणता जर न्याय पाहिजे असेल तर आपल्याला आधी लढावं लागेल, मरावं लागेल, तेव्हा कुठे आपल्याला न्याय मिळतो विद्यार्थी मित्रांनो. आणि जे कोणी आता युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन होणार आहेत किंवा नवीन नोंदणी ज्यांनी केलेली आहे, नवीन नोंदणी सुरू होणार आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही फायद्याचं असणार आहे. त्यामुळे आपण सुद्धा याला सपोर्ट करावं आणि नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा संधी देण्यात यावी, हे सुद्धा मत विद्यार्थ्यांचं बरोबर आहे. त्यामुळे 50% जरी विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांचं काम जरी त्या आस्थापनेला आवडलं असलं तरी पण ही मागणी तर पूर्ण व्हावी, परंतु त्या विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थी जे नवीन आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी काम मिळावं हे सुद्धा महत्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण ते सुद्धा आपले भाऊ बंद आहेत. त्यामुळे ही जी मागणी आहे या मागणीसाठी आणि आमरण उपोषणासाठी आणि गुन्हे दाखल होण्यासाठी आपण सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्नशील असावे. जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून 1,35,000 जे काम करत आहेत त्यांच्याच बेतानं आणि त्यांच्याच उद्देशानं हे महत्वाचा व्हिडिओ होता. आपल्याला हे अपडेट कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.